नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे सोयाबीनच्या वड्या. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर आपल्याला सोयाबीनच्या वड्या ह्या 5 ते 6 मिनिट आपल्याला भिजवून घ्यायच्या आहे, म्हणजे पाण्यामध्ये आपल्याला ह्या बुडवून ठेवायच्या आहेत. अगदी 5 मिनिटानंतरच ह्या वड्या मस्त अशा भिजून येतात, जास्त वेळ अजिबात लागत नाही. तुम्ही बघू शकता अगदी 5 मिनिटं झालेले आहे आणि टम्म अशा आपल्या वड्या ह्या भिजलेल्या आहेत. आता आपल्याला वाटणाची तयारी करायची आहे. त्यासाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले, थोडीशी अद्रक कट करून घेतली, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतली थोडीशी कट करून आणि 1 मीडियम साईजचा टमाटर मी इथं कट करून घेतलेला आहे. आता अगोदर आपल्याला कांदा हा भाजून घ्यायचा आहे. मंद गॅसवरती अगदी थोडंसं तेल घालून मी हा कांदा लालसर रंग येईपर्यंत भाजून घेते. आता याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. अगदी थोडंसं पाणी घालून मी याचं वाटण तयार करून घेते. मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्या अगोदर आपण ज्या सोयाबीनच्या वड्या भिजवून घेतलेल्या आहेत त्यामधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. असं हाताने घट्टसर दाबून आपल्याला यातील सर्व पाणी हे काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे यातील सर्व पाणी हे काढून घेते. आता अशाच पद्धतीने मी सर्व वड्यामधलं हे पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आपण आता फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये मी 5 ते 6 चम्मच तेल घातलेलं आहे गरम होण्यासाठी. आता यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनिट झालेले आहे आणि आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. इथं मी 1 ते 1.5 चम्मच मिरची पावडर घातलेली आहे आणि 1 चम्मच धनिया पावडर घातलेली आहे, अर्धा चम्मच हळद घातलेली आहे आणि इथं आपल्याला 1 ते 1.5 चम्मच गरम मसाला घालायचा आहे. आणि हे मसाले आता या वाटणामध्ये मस्त असे मिक्स करून या वाटणाला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. म्हणजे याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये कट केलेले टमाटर घालायचं आणि ते सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि टमाटर शिजण्यासाठी इथं आपल्याला मीठ घालायचं आहे. पूर्ण असं मिक्स करून यावरती आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिट आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टमाटर हे व्यवस्थित शिजून येते. अगदी 2 ते 3 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त असं टमाटर हे शिजलेलं आहे. आता व्यवस्थित असं पूर्ण हे टमाटर मिक्स करून घ्यायचं.
आता यामध्ये आपल्याला सोयाबीनच्या वड्या घालायच्या आहेत आणि ह्या वड्या या मसाल्यामध्ये मस्त अशा मिक्स करून घ्यायच्या आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. अगदी थोडं थोडं करत यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे जास्त असा पातळ याचा रस्सा आपल्याला बनवायचा नाही. अगदी थोडं थोडं करत मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. आणि आता मोठ्या गॅसवरती आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मोठ्या गॅसवरती एक उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम ही मंद करायची आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला अगदी 3 ते 4 मिनिट ह्या वड्या शिजवून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिट झालेले आहे आणि वर आपल्या भाजीचा रस्सासुद्धा मस्त असा घट्टसर झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 2 ते 3 मिनिट आपल्याला ही भाजी थंड करून घ्यायची आहे. अगदी 2 ते 3 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा रस्सा आपला घट्ट असा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.